सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 12मध्ये आज आपण समास दुसरा शिकणार आहोत. या दुसऱ्या समासाचे नाव आहे प्रत्यय निरूपण. नाव अवघड वाटेल, पण समासाचा विषय अतिशय सोपा आहे. आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. सांसारिक माणसाला आपली प्रापंचिक स्थिती उत्तमच असावी असे अगदी मनापासून वाटत असते, पण प्रत्यक्षामध्ये ती तशी असत नाही. कारण प्रपंचात उणीव कमी असतेच. प्रपंच म्हटला की उणीव आहे, कमी आहे, आणि जिथे कमी आहे तिकडे मग मनुष्याला दुःख भोगावे लागते. याचे कारण प्रारब्ध, दैव किंवा नशीब नसून मनुष्याला दुःख भोगावे लागते याचे कारण प्रारब्ध, दैव किंवा नशीब नाही. समर्थ सांगतात, मनुष्याच्या हातून जो योग्य प्रयत्न व्हायला पाहिजे, मनुष्याच्या हातून जो योग्य प्रयत्न व्हायला पाहिजे तो होत नाही, हे खरे कारण आहे. आपल्या पदरी दुःख पडतं याचं कारण आपले प्रयत्न योग्य दिशेने नाही. मनुष्य जर योग्य दिशेने प्रयत्न करील तर त्याला प्रपंचामध्ये सहसा कमी पडणारच नाही. मग हा अचूक प्रयत्न कोणता, त्याचेच तर वर्णन समर्थांनी या समासातून केले आहे. स्वामीजी सांगतात, आपण प्रत्येकाने आपल्या अवगुणांची, दुर्गुणांची ओळख करून घ्यावी. माझ्यामध्ये कोणकोणते अवगुण आहेत, कोणकोणते दुर्गुण आहेत हे आपण स्वतः ओळखून घ्यावे. लोकांशी कसे वागावे हे न कळल्यामुळे आपापसात बेबनाव होतात, भांडणे होतात आणि भांडणामुळे दोघेही दुःखी कष्टी होतात आणि मग प्रयत्न करायचा तेवढा बाजूला राहून जातो. सामान्यपणे लोकांची सवय अशी असते की आपण स्वतःची बाजू बरोबर आहे, योग्यच आहे असे धरूनच चालायचे आणि दुसऱ्याला नावे ठेवायची. पण मग लोकांकडून जर आपल्याला चांगले म्हणून घ्यायला हवे असेल तर लोकांचे बरे वाईट सोसणे जरूर आहे.
लोकांना कळत नाही, लोक असेच स्वार्थीपणाने वागणार. आपण मात्र वरच्या पातळीवर राहून त्यांना क्षमा केली पाहिजे आणि जर असे केले नाही तर त्यांच्यात आणि आपल्यात फरकच उरत नाही. लोक अशीच वागणार, लोकांची सवयच आहे, ते स्वार्थीच आहेत. मग आपण देखील तसं वागायचं का? आपण तसं वागायचं नाही. आपण आपली पातळी सोडायची नाही. आपण त्यांना क्षमा केली पाहिजे आणि जर केली नाही तर मग त्यांच्यात आपल्यात फरक काय उरणार आहे? म्हणून आपण स्वतः असे वागावे की त्यामुळे लोकांचे अंतःकरण आपल्याबद्दल निर्मळ स्वच्छ होत जाईल. जो मनुष्य नेहमी खरे बोलतो आणि महत्त्वाचे म्हणजे जसे बोलतो तसा वागतो त्याला सर्वच लोक मानतात. जनतारूपी जनार्दन एकदा का प्रसन्न झाला म्हणजे मग काहीच कमी पडत नाही. सर्वांना खुश ठेवणे कठीणच आहे, पण कोणाचेही वर्म म्हणजे दोष काढू नयेत, कारण त्यामुळे माणसाचे अंतःकरण दुखावते. दुसऱ्याचा दोष काढण्यात काहीही अर्थ नाही. आपले सामर्थ्य कमी पडते हा दृष्टिकोन आपण आपल्या मनाला वारंवार शिकवणे आवश्यक आहे. मनुष्याने सतत प्रत्येक क्षणी मरणाचे स्मरण ठेवलेच पाहिजे. प्रत्येक मनुष्याने सतत प्रत्येक क्षणाला मरणाचे स्मरण ठेवलेच पाहिजे. प्रत्येकाने आपल्यासोबत काय येणार आहे ते ओळखावे आणि विवेक करून सर्वांशी चांगलेच वागावे. माणसाने प्रसंगमान ओळखावे. आपल्याला जी गोष्ट हवीशी वाटते तिच्या प्राप्तीसाठी योग्य तो प्रयत्न करावा, अचूक प्रयत्न करावा, मग काहीच कमी पडणार नाही. संसार करणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना स्वामीजी सुरुवातीला आवाहन म्हणजे विनंती करीत आहेत. त्यांचे सांगणे असे आहे की समजूतदार स्त्री पुरुषांनी कोणत्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नये. पुष्कळांना प्रपंचात पुष्कळ कमी पडते हे खरे आहे, पण त्याचे कारण आपले नशीब आहे का? आपण योग्य दिशेने प्रयत्न करीत नाही आणि म्हणून प्रपंचामध्ये आपल्याला जे हवे ते मिळत नाही. संसार करणाऱ्या सज्जन स्त्री पुरुषांनो, स्वामीजी सांगतात, संसार करणाऱ्या सज्जन स्त्री पुरुषांनो, मी काय म्हणतो ते शांत व निर्मळ मनाने ऐका. माझ्या सांगण्याचा योग्य अर्थ नीटपणे समजून घ्या.
आपली वासना, आपली इच्छा आपल्याकडे काहीतरी मागते. आपली कल्पना मनोराज्ये करते, वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने बघते, मनोराज्य करते कल्पना. असे कल्पनांचे अनेक तरंग आपल्या मनात सतत उठत असतात. आपल्याला खायला प्यायला चांगले चुंगले मिळावे, आपण कोणत्या कल्पना करतो, कोणती मनोराज्ये करतो? आपल्याला खायला प्यायला चांगले चुंगले मिळावे, नेसायला पांघरायला चांगले कपडे मिळावेत, सगळे काही आपल्या मनासारखेच असावे असे आपल्याला प्रत्येकाला वाटतेच की नाही? जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सांगतात, खावे प्यावे ल्यावे बरे असावे संसारी, अशी प्रत्येकाची सामान्य इच्छा असते. पण आपले मनोगत याप्रमाणे जरी असले तरी त्यापैकी काही घडून येत नाही. उलट बरे करायला जावे तर अनपेक्षितपणे भलतेच घडून येते. एक जण सुख भोगतो तर दुसरा दुःख भोगतो. ही गोष्ट प्रपंचात आपण अनुभवतो आहोत. जे दुःख भोगतात ते कष्टी होतात आणि शेवटी त्याचा दोष प्रारब्धाला देतात. परंतु श्री समर्थ माऊली सांगतात की हे असे करणे बरोबर नाही, अगदी चुकीचे आहे. मनुष्य जे करतो त्या दिशेने त्याने केलेले प्रयत्न चुकीचे असतात, म्हणून तो जे करतो त्याचे त्याला योग्य फळ मिळत नाही. खरं तर दोष आपल्याकडे आहे, नशिबाकडे नाही. दोष आपला आहे. आपले दुर्गुण अवगुण आपल्या आड येत असतात, पण ही गोष्ट काही केल्या माणसाच्या लक्षातच येत नाही. आपण स्वतः कसे आहोत हे ज्या मनुष्याला कळत नाही त्याला दुसरा कसा आहे, समोरचा कसा आहे हे कळणारच नाही. योग्य मार्गाने न गेल्यामुळे माणसे लाचार, दीनवाणी बनतात, दुःखी होतात. यासाठी प्रपंचात मनासारखे घडून येण्याकरता आपण स्वतः लोकांचे मनोगत ओळखून वागावे. भांडण तंटा टाळावा, कारण भांडणे वाढतच जातात आणि त्यामुळे पदरी दुःखाशिवाय काहीही पडत नाही. वागण्याचा हा प्रकार चांगला नाही आणि योग्य तर नाहीच.
भांडण करत जगणे हा वागण्याचा योग्य प्रकार नाहीच. आपल्याशी ज्यांचा संबंध येतो त्या नाना प्रकारच्या लोकांची योग्य ती पारख करावी. आपल्या संपर्कात जे येतात, आपल्या संबंधामध्ये जे येतात, समर्थ सांगतात त्या लोकांची योग्य ती पारख करावी. कोण माणूस कसा आहे, कोण माणूस कसा आहे याचे आपल्याला बरोबर ज्ञान असले पाहिजे. चतुर आणि सावध मनुष्याला समोरच्या बोलण्यावरून व त्याच्या हेतूवरून त्या व्यक्तीची परीक्षा करता येते. समोरच्याच्या बोलण्यावरनं आणि त्याच्या हेतूवरनं चतुर माणसाला त्याची परीक्षा करता येते. बुद्धिहीन माणसाला दुसऱ्याच्या मनातील हेतू कळतच नाही. माझेच खरे आहे असे म्हणणे लोकांचा स्वभावच आहे. लोकांचे सर्व काही सोसावे आणि आपण मात्र खरेपणाने वागावे. एकदा का लोक आपल्या वश झाले की भाग्याला कमी पडत नाही. ज्या चांगल्या माणसाला असे वाटते की लोकांनी आपल्याला चांगले म्हणावे, त्याने लोकांसाठी झीज सोसली पाहिजे. लोकांसाठी त्याने आपलं आयुष्य घालवलं पाहिजे. ज्याप्रमाणे चंदन स्वतः झिजतं पण आपला गुण सोडत नाही, त्याचा जो सुगंध आहे, हा गुण आहे तो सोडत नाही, त्याप्रमाणे मनुष्याने लोकांच्या हितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी झीज सोसली पाहिजे. साधू संत महात्मे यांनी लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी, कल्याणासाठी, किंबहुना उद्धारासाठी आपलं संपूर्ण आयुष्य घालवलं. आपल्या जीवनामध्ये संकटं झेलली, स्वतः झिजले. म्हणून समर्थ सांगतात की ज्याला असं वाटतं की लोकांनी आपल्याला चांगले म्हणावे, त्याने लोकांसाठी झीज सोसली पाहिजे. आणि जो लोकांसाठी झीज सोसत नाही, समर्थ सांगतात त्याची फजिती झाल्याशिवाय राहत नाही. ज्या ठिकाणच्या लोकांचे वागणे आपल्याला पटत नाही तेथे आपण मुळीच राहू नये. परंतु सर्वसाधारण माणसांना दुसऱ्याचे मन मोडून ती जागा सोडून दुसरीकडे कुठे जावत नाही. ज्याचे बोलणे खरे असते त्याचे वागणे सुद्धा खरेच असते. त्यामुळे त्याला लहान थोर सगळेच मान देतात. आपण कोण आहोत, आपली लायकी काय आहे हे जोपर्यंत लोकांना कळत नाही तोपर्यंत खऱ्या थोर पुरुषाने विवेकपूर्ण आणि क्षमाशील राहिले पाहिजे.
जर तो क्षमाशील राहिला नाही तर त्याच्यात आणि लोकांमध्ये काहीच फरक उरणार नाही. जोपर्यंत चंदन झिजत नाही तोपर्यंत त्याचा सुगंध लोकांना कळत नाही आणि जोपर्यंत सुगंध कळत नाही तोपर्यंत चंदन आणि इतर वृक्ष लोक एकसारखेच मानतात. चंदनामध्ये आणि इतर वृक्षामध्ये काहीच भेद मानत नाही. माणसात असणारा उत्तम गुण लोकांमध्ये प्रगट होत नाही तोपर्यंत लोकांना त्या माणसाच्या योग्यतेची कल्पना नसते. पण त्याच्या अंगचे उत्तम गुण प्रगट होऊन एकदा का लोकांना कळले म्हणजे मग लोकांचे त्या माणसाविषयीचे मत आपोआपच बदलते. आपल्याबद्दलचे लोकांचे मत बदलत जाऊन स्वच्छ झाले. एकदा का लोकांचे मत आपल्याबद्दल स्वच्छ झाले म्हणजे आपल्यावर लोकांचे प्रेम बसते. प्रेम लोकांच्या मनात निर्माण झाले की जनता आपलीशी झाली म्हणजे ती आपल्याला वश झाली असे समजावे. जनतारूपी जनार्दन ज्या पुरुषाला वश झाला, ज्याच्या ताब्यात आला, त्याला काहीच कमी पडत नाही. परंतु सर्वांना खुश ठेवणे फारच कठीण आहे. स्वामीजी सांगतात, सर्वांना राजी राखण्यासाठी, खुश करण्यासाठी कोणाचेही वर्म म्हणजे दोष आपण काढू नये. आपली क्षमावृत्ती सोडू नये. क्षमावृत्ती भंग पाहू लागली तर तेथून दुसरीकडे निघून जावे. आपण जे पेरतो तेच तर उगवते. जर आपण उसने घेतले तर ते फेडावेच लागते. आपण कोणाचे गुप्त रहस्य प्रगट केले तर त्याचे अंतःकरण दुखावले जाते. आपण लोकांशी चांगले वागलो, चांगले बोललो तर आपल्या जीवनात सुखाची, आनंदाची वाट तयार होते. उत्तराला उलट उत्तर मिळते हा तर नियमच आहे. इंग्लिशमध्ये त्याला टिट फॉर टॅट असं म्हणतात. म्हणून आपल्या जीवनात सुख भोगायचे की दुःख भोगायचे हे सर्वस्वी आपल्याच हातात आहे ना. या बाबतीत दुसऱ्याला कोणालाही दोष देता येणार नाही. ही गोष्ट आपण आपल्या मनाला सतत शिकवत राहिली पाहिजे. समजा कोणी दुष्ट मनुष्य आपल्याला भेटला आणि त्याच्याशी वागताना आपल्या क्षमावृत्तीचा तोल सुटू लागला तर साधकाने ताबडतोब मौन धरावे.
किंवा ती जागा सोडून तात्काळ दुसऱ्या जागी निघून जावे. सामान्यपणे माणसाला बाहेरील खुणांची परीक्षा करता येत नाही, त्यात काही अडचण पडत नाही, पण मनुष्याला माणसाच्या अंतरंगाची परीक्षा करता आली पाहिजे, परंतु ती पुष्कळांना करता येत नाही. आपण एक ना एक दिवस मरणार आहोत ही गोष्ट पक्की ध्यानात ठेवून लोकांशी प्रेमाचे, सलोख्याचे संबंध ठेवावेत. आपल्यापेक्षा लहान, मोठे आणि आपल्या बरोबरीचे, तसेच आपले आणि परके अशा सर्व प्रकारच्या लोकांशी नित्य वाढते प्रेम असावे हे उत्तम आहे. आपण दुसऱ्यांचे चांगले केले की आपले चांगलेच होते आणि याच्याविरुद्ध दुसऱ्याचे वाईट केले, दुसऱ्याच्या मार्गात काटे पसरले की मग आपल्यालाच बोचतात. दुसऱ्याचे वाईट चिंतन केले तर आपलेच वाईट होते असा आपल्याला प्रत्यक्ष अनुभव येतोच. यापेक्षा जास्त सांगण्यासारखे आणखीन काही नाही. समर्थ सांगतात, मनुष्याने भगवंताची कथा, निरूपण, उत्तम राजकारण या सगळ्या गोष्टी प्रसंग पाहून कराव्या. कारण प्रसंग ओळखून गोष्टी केल्या तरच त्या यश देतात, प्रसंग न ओळखून केल्या तर त्या वाया जातात. यासाठी समर्थ शेवटी उदाहरण देतात. समजा एखाद्या मनुष्याने खूप विद्या प्राप्त केल्या, खूप ज्ञान मिळवले, पण ज्या प्रसंगाला अनुरूप त्याला तसे वागता आले नाही, जो प्रसंग आहे त्या प्रसंगाला अनुरूप त्याला वागता आले नाही, तर त्याची विद्या वाया जाते. त्याने जे ज्ञान कमावलेलं आहे ते ज्ञान व्यर्थ ठरते जर प्रसंगाला अनुरूप, प्रसंगाला योग्य रीतीने त्याला वागता आले नाही तर. यासाठी मनुष्याने प्रसंगाचे भान ठेवून वागावे. कोणता प्रसंग आपल्यासमोर आलेला आहे हे समोर लक्षात घेऊन आपण प्रत्येकाने वागावे आणि असे वागले तर मग आपल्याला जीवनामध्ये दुःख येणार नाही. आपण प्रसंगावधान राखत नाही, प्रसंगमान ओळखत नाही आणि म्हणून आपल्याला जीवनामध्ये कष्टाला, दुःखाला, संकटांना सामोरं जावं लागतं. म्हणून आनंद प्राप्तीसाठी, सुखासाठी म्हणजे सुख मिळण्यासाठी मनुष्याने प्रसंगाचे अवधान राखावे, प्रसंग ओळखून वागावे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 12व्या दशकातील प्रत्यय निरूपण नावाचा दुसरा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.